पुणे जिल्हा परिषदेमध्ये अर्धवेळ परिचारिका पगारवाढीच्या मुद्द्यावर महत्त्वपूर्ण बैठक. पुणे येथील जिल्हा परिषदेमध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्याचे आयोजन बाजीरावजी घाटेसर आणि कुंदाताई तावरे, तालुका खेड यांनी केलं होतं. या बैठकीत महिलांच्या विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. बैठकीत प्रमुखपणे अर्धवेळ परिचारिका यांच्या पगारवाढीचा मुद्दा समोर ठेवण्यात आला. या बैठकीत मोहन मोहिते, छाया खोपटे, भोर करीत कुंभार, सुचवा भालेराव, शशिकला घाटे, अरुणा सुजाता गोडसे, तृप्ती ढसाळ, अरुणा टेंगले, दीपाली मोरे आणि शीला गायकवाड यासारख्या अनेक महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनी आपल्या समस्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर मांडल्या आणि त्यावर चर्चा झाली. आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संगीताताई कराळे, त्रिदल सैनिक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी लगाड तसेच आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी देखील बैठकीत सहभाग घेतला. बैठकीत उपस्थित महिलांनी थेट जिल्हा कार्यकारी अधिकाऱ्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे विचारली आणि याबाबत सरकारला इशारा दिला की जर या समस्या वेळेत सोडवल्या गेल्या नाहीत तर आई संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रात तीव्र आंदोलन उभे राहील. संघटनेचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी देखील यावेळी आपल्या भाषणातून सरकारला इशारा दिला. ही बैठक महिलांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या समोरील समस्या सोडवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे मानले जात आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra Varta, पुणे.